नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्टील बारचे वजन कसे मोजावे हे बघणार आहोत. स्टील बारचा उपयोग footing, column, beam, slab, पूल, धरण अशा RCC स्ट्रक्चरमध्ये केला जातो. स्टीलचे मुख्यतः दोन प्रकार पडतात. एक TMT बार, याचा फुल फॉर्म आहे थर्मोमेकॅनिकली ट्रीटेड बार, आणि दुसरे आहे HYSD बार. HYSD बारचा फुल फॉर्म आहे high yield strength deform bar. आपण पहिले बघू TMT बारचे वैशिष्ट्ये काय आहेत. TMT बारवर चकाकी असते. TMT बार लवकर गंजत नाही. HYSD बारपेक्षा TMT बार महाग असतो. TMT बारचा उपयोग मोठ्या RCC स्ट्रक्चरमध्ये केला जातो, उदाहरणार्थ पूल, धरण, टॉवर इत्यादी. आता आपण HYSD बारचे वैशिष्ट्ये बघू. HYSD बारवर चकाकी नसते. HYSD बार लवकर गंजतात. TMT बारपेक्षा HYSD बार स्वस्त असतात. HYSD बारचा उपयोग जनरल RCC स्ट्रक्चरमध्ये केला जातो, उदाहरणार्थ घर, बिल्डिंग, पाण्याची टाकी इत्यादी. बाजारात वेगवेगळ्या जाडीचे बार उपलब्ध आहे, जसे की 6 mm, 8 mm, 10 mm, 12 mm, 16 mm, 20 mm, 25 mm, 32 mm आणि 40 mm. स्टील बारचा व्यवहार हा वजनावर केला जातो, म्हणून तुम्हाला साईटवरती वजन काट्याशिवाय स्टील बारचे वजन कसे काढायचे हे माहीत असणे खूप गरजेचे आहे. स्टील बारचे वजन काढायचे सूत्र आहे बारच्या जाडीचा वर्ग भागिले 162 गुणिले बारची लांबी. बारची लांबी घेताना मीटरमध्ये घ्यायची, फूटमध्ये घेऊ नये. जर तुम्ही बारची लांबी फूटमध्ये घेतली तर तुमचे उत्तर चुकीचे येईल, म्हणून काळजीपूर्वक बारची लांबी मीटरमध्ये घ्यायची तरच तुमचे उत्तर बरोबर येईल. या सूत्रावरून तुम्हाला कोणत्याही जाडीच्या स्टील बारचे वजन काढता येते. उदाहरणार्थ एका 10 mm जाडीच्या बारची लांबी 5 मीटर आहे, त्या बारचे वजन काढू. वजन काढण्याचे सूत्र आहे बारच्या जाडीचा वर्ग भागिले 162 गुणिले बारची लांबी. बारची जाडी आहे 10 mm आणि त्याचा वर्ग करायचा भागिले 162 आणि गुणिले बारची लांबी आहे 5 मीटर. बारचे वजन होईल 3.08 kg म्हणजेच 3.08 किलोग्रॅम. दुसरे उदाहरण बघू. 8 mm जाडीच्या बारची लांबी 7 मीटर आहे. असे एकूण 12 स्टील बार आहेत. इथे आपण पहिले एका बारचे वजन काढू, मग त्याला गुणिले 12 करू, म्हणजे आपल्याला 12 स्टील बारचे वजन मिळेल. म्हणून एका स्टील बारचे वजन बरोबर 8चा वर्ग भागिले 162 गुणिले बारची लांबी आहे 7 मीटर. याचे उत्तर येईल 2.76 kg. 8 mm जाडीच्या एका स्टील बारचे वजन होईल 2.76 किलोग्रॅम. आपल्याकडे 12 स्टील बार आहेत, म्हणून 2.76 गुणिले 12 बरोबर 33.18 kg.
म्हणून 8 mm जाडीच्या 12 स्टील बारचे वजन होईल 33.18 किलोग्रॅम. तुम्हाला बांधकाम क्षेत्रात स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर आपल्या नाशिक येथील महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त आस व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरमध्ये कन्स्ट्रक्शन सुपरवायझर म्हणजेच बांधकाम पर्यवेक्षक हा 1 वर्षाचा कोर्स पूर्ण करून तुम्हाला गव्हर्मेंट contractor licence काढता येते. या लायसनवर तुम्ही प्रायव्हेट बांधकामाचे कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकतात. शिवाय गव्हर्मेंटचे बांधकामाचे कॉन्ट्रॅक्टसुद्धा तुम्हाला घेता येतात. म्हणूनच आजच आपल्या ट्रेनिंग सेंटरला भेट द्या आणि आपले ॲडमिशन कन्फर्म करा. अधिक माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरचे इतर व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.